नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दररोज मंदिरात जाण्यानं व्यक्तीच्या जीवनात अनेक अमुलाग्र बदल होतात. मंदिरात जाण्याचं एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसंच दररोज पूजा केल्यानं व्यक्तीला हे छत्तीस लाभ मिळतात. अनेकदा असं पाहण्यात आलं आहे की लोक दररोज मंदिरात जाणं पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेलं स्थान. तर अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन पाळणं अत्यंत लाभदायक ठरतं. लोक मंदिरामागे लपलेलं विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाहीत. सकाळ सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाहीत. अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटंसं मंदिर तयार केलं आहे. तर बहुतांश लोक बघा देवाला आठवण्याव्यतिरिक्त पूजापाठ देखील या छोट्या मंदिरात करतात. घरात मंदिर असणं अत्यंत शुभ असतं. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक नाही तर लाभ होत नाही आपल्याला, तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर असं आहे. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहिती नसतं, पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसं की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखी नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर राहील. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तींच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असतं, ज्यामुळं त्यांच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही. भूत, पिशाच किंवा प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतो. जर आपण दररोज मंदिरात जात असाल ना तर कोणत्याही प्रकारच्या ग्रह आणि नक्षत्रांचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधापासून आपण मुक्त राहतो. मंगळ दोष असेल, शनी किंवा इतर कोणताही ग्रहाची बाधा किंवा साडेसाती किंवा राहूची महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही. लक्षात घ्या, मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळावेत, व्रत, उपवास आणि पूजा पाठांतर यावर विश्वास ठेवावा, विचारपूर्वक आहार विहार करावा तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होतं, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा शोक राहत नाहीत. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठेव ठेवतो. संभाव्य म्हणजे ना तर भावना ओघात वाहतो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते. मंदिरात गेल्यानं व्यक्तीत योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसं रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीपणे पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपलं जीवन समजूतदारपणाने खड्ड्यापासून वाचवत असतो. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाहीत. बघा, अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळं त्यांचे शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाहीत, तर काय करतात, पाठीमागून असं काहीतरी करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येतं. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही, ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असं संकट येत नाही की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही आहे, पण कर्ज देखील विचारपूर्वक घेतलं जावं आणि जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडीचे मार्ग निश्चितच मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून व्यक्ती निश्चितच मुक्त होतो. आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितपणे आपण दररोज मंदिरात जावं, आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही. जर असं काही असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच. बघा मैत्रिणींनो, अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना तणावात राहण्याची सवय देखील लागते, ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळं राहत नाही. तर मैत्रिणींनो बघा, दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये काय होतं, मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्यांच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह होत असेल तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो. सकाळी चालत मंदिरात गेल्यानं व्यवसायातही वाढ होते आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यामध्ये सुद्धा आपल्या सुधारणा होत असते. मंदिरातील घंटाचा जो आवाज असतो सुमारे सात सेकंदपर्यंत घुमतो, जो मन आणि मेंदूतील विषाद दूर करून शांती प्रदान करतो असं म्हणतात. असं म्हणतात की लहान घंटीमुळे आपला पित्तदोष संतुलित होतो, तसंच या ध्वनीमुळे बॅक्टेरियासुद्धा नष्ट होतात. मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुलं अर्पण केली जातात, ज्यांच्या सुगंधानं आपलं मन प्रसन्न होतं आणि निराशापासून आपल्याला मुक्ती मिळते. फुलांच्या विविध रंगाने अंतःकरणाला आपल्या शांती मिळते. तसंच मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. ही आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधी वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर हा होत असतो. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी बघा टाळ्या वाजवतो, तेव्हा ते ॲक्युप्रेशरप्रमाणे कार्य करतं. त्यामुळं आपले रक्तसंचार व्यवस्थित चालतो आणि शरीरातील स्नायू देखील आपल्या बळकट होतात. आरती किंवा चालिसा जपणे वाचल्यामुळं आपलं काय होतं, वाणीदोष दूर होतो. ओमचा उच्चार केल्यामुळं आपला चित्त एकाग्र होतं. आरतीनंतर बघा मंदिरामध्ये शंख वाजवला जातो, जो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्यांची फुफ्फुसं बळकट होतात. आरतीनंतर देवी देवतांच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते. यासोबतच प्रत्येक मंदिरात गोरक्ष किंवा गोत्याबंदीचा संकल्प घेतला जातो बघा. आरती केल्यानं आपल्या हाताच्या टळ तळव्यांमधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आत दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यांमध्ये उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो, ज्यामुळं आपली दृष्टी तीव्र होते. तर बघा, आरतीनंतर दंडवत, नमस्कार, प्रमा प्रणाम केल्यानं आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा सुद्धा नाश होतो. नित्यनियमाने देवाचं दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारी तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळं आपल्या सर्व शरीरातील आपल्या रोग दूर होत असतात. मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्यानं जिथे आरोग्याचे फायदे मिळतात, तिथेच ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीशी जुळवून आपल्या शरीरातील तणाव दूर करतं. त्याचप्रमाणे मंदिराच्या घुमटातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्रदान करत असते. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचं क्षेत्र मानलं जातं. ही ऊर्जा भक्तांमध्ये पायाद्वारेच प्रवेश करू शकते, म्हणून आपण मंदिरामध्ये अनवाणी पायानं जातो बघा. मनोकामनाची पुनरावृत्ती. मंदिराचा जेव्हा आपण सलग आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळं निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो. तर मैत्रिणींनो, प्रत्येक मंदिरात बघा पिंपळ, वड, निंब निंब, केळ व तुळस हे वृक्ष असतात. या वृक्षांवर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. या वृक्षामध्ये भरपूर ऑक्सिजनसोबतच दिव्यतासुद्धा असते, जी आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळं आपल्या मनात शांती निर्माण होते. आता मै मंदिरात दिलेल्या दानाचं अनेक लाभ असतात बघा. दान केल्यानं आपल्याला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टीप्रती आसक्तीही बाळगत नाही. त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यही आपण पार पाडतो. मंदिरात गेल्यानं आपल्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते आणि ओळखी ओळखीही वाढतात आपल्या. तर पुढच्या गोष्ट म्हणजे मंदिरात गेल्यानं आपल्याला पंचांग आणि तीज सणाविषयीची माहिती देखील मिळते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे मंदिरात गेल्यानं धार्मिक ज्ञान देखील वाढतं, कारण तिथं गीता, वेद, उपनिषद इत्यादीबद्दलची माहिती मिळत राहते. आता तुम्ही मंदिरात काय करता बघा. मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर हात जोडून उभा राहतो. हात जोडल्यानं जिथं आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो, तिथंच यामुळं प्रतिकारशक्तीचाही विकास होतो. असं म्हणतात की तळव्यांमध्ये आणि बोटांमध्ये असलेल्या त्या बिंदूवर दाब पडतो, जे शरीरातील अनेक अवयवांशी जोडलेले असतात. त्यामुळे या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार जास्तीत जास्त होत असतो. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशरचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जिथे शांततेचा अनुभव होतो तिथेच एकाग्रताही वाढत होते. प्रत्येक क्षण तिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्रचक्र याच्यामध्ये असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो, जो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण स्वतः चंदन लावण्याचं आध्यात्मिक लाभ देखील आहेत बघा. प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थना करणारे व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमांशी जोडून आपली गोष्ट ईश्वर आणि देवशक्तीपर्यंत पोहोचवू शकते. देवता ऐकणार आणि पाहणारे असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवतांवर प्रभाव टाकू लागते. मानसिक किंवा वाचिक प्रार्थनेचा आवाज प्र आकाशात जातो आणि प्रार्थनेसोबत जर तुमचं मत खरं आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकवणं होतं. प्रार्थनेचा दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. त्यामुळे मंदिराच्या आतल्या वातावरणाची पी एच व्हॅल्यू, द्रव मोजण्याची एकक, कमी होते, ज्यामुळं व्यक्तीच्या पी एच व्हॅल्यूवर परिणाम होतो. ही एक आयनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधाद्वारे देखील हाच परिणाम घडवून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो.
मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन करणं आवश्यक असतं. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोटं एकत्र करून एकाग्र चित्तेने, म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता तीन वेळा आचमन करायचं. याचं महान फळ मिळतं. आचमन नेहमी तीन वेळा करावं. आचमनमुळे मन आणि शरीर आपलं शुद्ध होत असतं. मंदिरावर शिखरे असतात बघा, आणि शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात आणि या परावर्तित किरण तरंगा मानव शरीराची कंपनं फ्रिक्वेन्सी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरं ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेची केंद्रे आहेत. तर मित्रांनो, कोणत्याही मंदिरात तुम्ही दररोज नित्यनियमाने जावं अशी श्रींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.